बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर 2 या ठिकाणी 6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला. उमदी येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर 2 या ठिकाणी बालविज्ञान मेळावा देखील आयोजित करण्यात आला होता. जिल्हा परिषद शाळा नंबर 2चे मुख्याध्यापक सुरेश खांडेकर सह त्यांच्या शिक्षक बंधूंनी पत्रकारांना एकत्रित करत आपल्या जिल्हा परिषद शाळा नंबर 2 या ठिकाणी सर्व पत्रकारांना बोलावून त्यांचा मान सन्मान करत सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि या ठिकाणी भरवण्यात आलेलं बालविज्ञान मेळावा, या मेळाव्याची पाहणी देखील उपस्थित पत्रकारांनी केली आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. बालचमूंमधील वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी, बालचमूंना बळ देण्यासाठी आणि त्यांच्या कलागुणांना आणि त्यांच्या वैज्ञानिक दृष्टीला वाव देण्यासाठी जिल्हा परिषद शाळेनं एक चांगला स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवला. पत्रकार बांधवांच्या वतीनं या बालचमूंनी केलेल्या वैज्ञानिक प्रयोगाची पाहणी केली आणि बालचमूंना त्यांच्या भावी वाटचालीस किंवा कार्यास शुभेच्छा दिल्या.